या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि उद्या जिल्ह्याचे होणारे पालकमंत्री सन्माननीय वैभवजी नाईक यांच्या प्रचारसभेला उपस्थित असलेले तुमच्या आमचे सर्वांचे शिवसेनेचे नेते आणि पक्षाचे सचिव सन्माननीय खासदार राऊतसाहेब, उपनेते सन्माननीय गौरीशंकर खोत, सन्माननीय इर्शाद शेख, सन्माननीय अमित सामंत, सन्माननीय संजय पडते, आमच्या जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय मांदेकर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर या कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या निवडणुकीमध्ये पॅटर्न जन्माला येतात. या निवडणुकीमध्ये एक राणे पॅटर्न जन्माला आलेला आहे. म्हणजे कणकवली मतदारसंघामध्ये एक मुलगा भारतीय जनता पक्षामध्ये आणि मालवण kudal मध्ये एक मुलगा त्यांचा धनुष्यबाणामध्ये म्हणजे मिंदे गटामध्ये. म्हणजे राणेसाहेब ज्यावेळी कणकवलीवरून घरातनं निघतात त्यावेळी कसालच्या ब्रिजपर्यंत त्यांच्या गाडीला कमळाचा झेंडा असतो आणि कसालच्या ब्रिजवर गाडी थांबते आणि पुढे धनुष्यबाणाचा झेंडा लावतो. म्हणजे मला वाटतं एका नेत्याला आणि वडिलांना एका गाडीवरती दोन दोन झेंडे लावण्याची वेळ आज ही बाळासाहेबांनी आणलेली आहे. 2005 मध्ये ज्यावेळी बाहेर पडले आणि आम्हाला सर्वांना शिकवलं की गद्दारी कशी करायला पाहिजे, म्हणजे त्यांनी गद्दारी केली तर त्याला गद्दारी म्हणायचं नाही. म्हणजे सतीश सावंत कुठच्या पक्षात गेला तर ती गद्दारी, मग त्याचं सगळं करायचं, त्याला फ्लॅट कुठे दिला, तो आमच्या घरात कसा जेवत होता, काय होता. अरे तुम्ही पण बाळासाहेबांच्या घरात जेवत होता ना, मातोश्रीवर जात होता ना, तुम्हाला काय बाळासाहेबांनी थोडं दिलं? तुमचा काय कोणता पूर्वी व्यवसाय नव्हता शिवसेनेमध्ये नगरसेवक होण्यापूर्वी. नगरसेवक झाल्यामुळे तो झाल्यानंतर बरोबर खोचतात तो तुम्ही सांगा, मला सांगायला जमणार नाही.
होता सांगण्यासारखा नव्हता.
मग तुमची भरभराट झाली आणि तुम्ही वैभव नाईकांवरती टीका करता. वैभव नाईकांबद्दल मी सांगेन, ते कदाचित सांगणार नाही. वैभव नाईकांचे वडील 1978 मध्ये बांधकाम व्यावसायिक होते. माझ्या भिरवड्याचं मंदिर त्यांच्या वडिलांनी त्यावेळी 8 लाखाचं, म्हणजे आता त्याची कोटी, आता त्या मंदिराची किंमत 7 कोटी रुपये आहे.
म्हणजे स्वर्गीय विजय नाईकांनी जे व्यवसाय करून आणि पुन्हा आपल्या दोन्ही मुलांना त्यांनी व्यवसायामधनं मोठे केलेले आहे. राजकारणामधनं वैभव नाईक पैसे कमावून त्या ठिकाणी मोठे झालेले नाही. तुमच्या मुलग्यांचा व्यवसाय काय आहे, पुढचा धंदा फायद्याचा आहे. खोत साहेबांना बॅलन्स शीट सगळ्या धंद्याची माहिती आहे, मलाही माहिती आहे. आज ते सगळ्या मीटिंगमध्ये सांगतात आम्ही या जिल्ह्यात इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, मेडिकल कॉलेज आणलं, डेअरी कॉलेज आणलं. मला माहिती आहे डेअरी कॉलेजची परिस्थिती. त्या डेअरी कॉलेजमधनं बाहेर पडलेल्या मुलाला एकही गुरं तपासायला येणार नाही. मी सांगतो, आणावं त्यांनी, मी सांगतो. इंजिनिअरिंग कॉलेज फी घेत नाही आहे, कोणाला मोफत शिकवलं आहे? आणि एखाद्याला जर मोफत शिकवलं तर मला वाटते त्याची जाहिरात करोडो रुपयाची. मेडिकल कॉलेज 16.5 लाख रुपये फी आहे वर्षाची. एका मुलाचं sindhudurg जिल्ह्यातलं त्यांनी नाव सांगावं, आम्ही या ठिकाणी वैभव नाईकांसाठी मतं मागणार नाही. त्यांनी सांगावं ह्याला मी 16.5 लाख रुपयाचं मोफत ॲडमिशन मी ह्याला दिलं आहे Sindhudurg आतला, सांगावं त्यांनी, जाहीर करावं त्यांनी. मग कशाला नाही, मॅनेजमेंट कोट्यातनं सांगतो आम्ही. मॅनेजमेंट कोट्यातनं जे राऊत साहेब म्हणतात तो वेगळा विषय आहे. आणि मग आमच्यावरती टीका करायची, मग आम्ही सतीश सावंतला डायनिंग टेबलवर दिली, फ्लॅट दिली. मला फ्लॅटबद्दल बोलायला लावू नका. तोंड उघडलं ना तर सगळ्या गोष्टी, माझी पण हिंमत आहे, मी काय घाबरणार नाही आहे, काय करायचं ते करा. पण आज जे आहे म्हणजे दुसऱ्याने केलं की त्याच्यावरती टीका करायची. आता कोणाला तरी काल मी दुधाचा विषय काढला, आजही बोलतोय मी, 2 दिवसापूर्वी प्रेस घेतली. माझा संचयीचा बोला ना, तुमच्या या ठिकाणी केंद्रामध्ये तुम्ही मंत्री होता, तुम्ही किरीट सोमय्याला आणलं, केंद्रामध्ये अनुराग ठाकूर अर्थमंत्र्याला भेटला. अरे एवढ्यात माझ्या मागे ईडी लावली पाहिजे होती, मी जर घोटाळा केला असेल तर. आणि तुमच्या मॅड लोकांना माझ्यावर कशाला बोलायला लागता? हिंमत असेल तर तुमच्या कुटुंबाने माझ्यावरती बोलावं, मी तुमच्याबद्दल बोलतोय. तुमच्या मॅड लोकांना माझ्यावर बोलायला लावू नका तुम्ही. आज दुधाचा विषय, मला त्या दूध संस्थेच्या चेअरमॅनांची पण टीव्ही होते, साहेब सगळे परवाच्या दिवशीपासून फोन करतायत, साहेब बरं केलं सर तुम्ही आमच्या दुधाचा बोलला असता. अरे पण या जाऊया त्यांच्याकडे, त्यांना कुठेतरी आवडूया, विचारूया. नाही जरा आमका भीती वाटता. वैभव नाईकाने जर दुधाचे पैसे खाले असते तर ह्याच राणे साहेबांनी या दूधवाल्याला वैभव नाईकांच्या घरासमोर बसवले असते. 2014 मध्ये ह्याच नितेश राणेने भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये म्हशी सोडलेल्या आहेत. प्रमोद जठार विसरले असते, आम्ही नाही विसरलो. भारतीय जनता पक्षावाले विसरले असते, भारतीय जनता पक्षाचे लोक सगळेच विसरले आहेत. फडणवीस विसरले आहेत, हाफ चड्डी विसरले आहेत, मोदींना भ्रष्टाचार म्हणाले, सगळे विसरले आहेत. आणि आता यांना भारतीय जनता पक्षात घेऊन भारतीय जनता पक्षात या ठिकाणी पवित्र झालेलं आहे.
आज राणे साहेबांना काय परिस्थिती आलेली आहे. 2014मध्ये काँग्रेसमध्ये असतेवेळी इर्शाद शेख राज्याचे काँग्रेसचे प्रचार प्रमुख होते. आज त्यांना विधानसभेचे प्रचार प्रमुख व्हायची वेळ आली आहे. गावागावात फिरतात, गावागावात फिरतात, काही करा काही करा, माझ्या मुलाला मत द्या. आता काय वेळा त्यांच्या लक्षात राहत नाही, म्हणजे ते विचारतात आपल्या पीएला, अरे कमळ की धनुष्यबाण, कमळ की धनुष्यबाण, आणि मग ते चुकून म्हणतात नाही ना मशाल मशाल, कदाचित तेच सांगतील मशालला त्या ठिकाणी मत द्यावं लागेल म्हणून. आणि मी सांगतो शेवटी हा नियतीचा खेळ आहे, कोणाला या ठिकाणी नियती सोडत नाही आहे. 2005मध्ये बाळासाहेबांनी सांगितलं होतं आणि त्यावेळी शाप दिला, म्हणजे मी काय त्यांना अरे तुरे म्हणू शकत नाही, मी माझी संस्कृती नाही आहे, मी एका शेतकरी आणि शिक्षकाचा मुलगा आहे, मी राणेसाहेबच म्हणणार. राणेसाहेब तुम्हाला अशाच पद्धतीने तुम्ही जे बोललात मी धनुष्यबाण गाडणार, भगवा गाडणार, बाळासाहेबांच्या शापामुळे तुम्हाला धनुष्यबाण घेऊन तुम्हाला स्वतः गाडून घेण्याची वेळ उद्याच्या 23 नोव्हेंबरला आलेली आहे. हा बाळासाहेबांचा शाप आहे हा त्याच्या, आणि तो जनतेच्या रूपाने तुम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून आज ज्या काही गोष्टी सांगतायत, आज या ठिकाणी तुमची आमची जबाबदारी जी आहे, निलेश राणेबद्दल आम्ही काय बोलणार, 2009मध्ये खासदार झाला आणि खासदार जाऊन 14मध्ये पडल्यानंतर 5 वर्षात काय काम केलं आहे. इको सेन्सिटिव्ह या जिल्ह्यामध्ये जो आला तो कोणी जन्माला घातला? खासदार होताना तुम्ही का त्यावेळी त्या दिल्लीच्या सभागृहामध्ये तुम्ही त्या इको सेन्सिटिव्हच्या विरुद्ध आवाज उठवला ना? 192 गाव आणि त्याच्यामध्ये kudal मधले मॅक्झिमम गाव आज इको सेन्सिटिव्हमध्ये एकही व्यवसाय तुम्ही आज करू शकत नाही. बरेचसे बरेचसे विषय त्याच्यासारखे बोलण्यासारखे आहेत. आज ते सांगतायत दिल्लीच्या लोकसभेमध्ये आमचा मुलगा त्या ठिकाणी बोलला. अरे किती बोलला? 1.25 मिनिट, 1.25 मिनिट बोलला. त्याच्या आज तुम्ही 15 वर्ष गुण गाताय 1.25 मिनिटाचे. आमचे खासदार साहेब किती वेळा, राऊत साहेब किती वेळा सभागृहात बोलले. सभागृहात बोलल्यामुळे हे मेडिकल कॉलेज या ठिकाणी जन्माला आलं, मोदींना त्याची दखल घ्यावी लागली आणि मग ती 1.25 मिनिटाची ती क्लिप जी आहे ती सगळ्या ठिकाणी दाखवतात. काय बोलला त्यांचं त्यांना माहिती नाही आणि ऐकणाऱ्यांनाही समजत नाही, पण 1.25 मिनिटं बोलला एवढं कार्यकर्ते सांगतात, लोकसभेत बोलता. आज सगळी ठेकेदारांची टीम आहे. ठेकेदारांना बदनाम करण्याचं काम त्या राणे पिता पुत्रांनी केलेलं आहे. त्यांना कामं द्यायची, कमिशन घ्यायचं, कमिशन ह्यांनाही पाहिजे, म्हणजे मलाही पाहिजे आणि माझ्या बाबूलाही पाहिजे, म्हणजे मुलग्याला पाहिजे, ह्यांना पाहिजे आणि खाली कार्यकर्त्यांना पण पाहिजे. आता सगळ्यांनी कमिशन केल्यानंतर ठेकेदारांचा काय दोष आहे? रस्त्यावर खड्डे पडणारच. काल परवा मी कुठेतरी ऐकलं त्यांचे टाळंबाबद्दल कदाचित गौरीशंकर खोतना माहिती आहे, त्या कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांचा काय संबंध आहे, ते त्यावेळी इंजिनिअरिंग कॉलेज बघत होते, त्यांना माहिती आहे.
हो, तो नरडा तर नाही. आज काय झालं टाळंब्याचं? आणि सांगतात मी टाळंबा आणला. व आणला टाळंबा, काय झालं तिथे? सगळी झुडपं त्या भागामध्ये उगवलेली आहे, पाणी कुठे दिसत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विकासाबद्दल त्यांनी बोलू नये. मी 35% रस्ते, पाणी, वीज, आमच्या आया बहिणी पाणी आणत होत्या, काय झालं? आजही पाणी आणताय. नळ योजना तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या ज्या आहेत त्या नादुरुस्त आहेत. आज मी दुधाबद्दल आजही बोलतोय. काय तुम्हाला माझ्यावर टीका करायची आहे, तुम्हाला काय मला मारायचं आहे, जरूर मारा, पण मी दूधवाल्याचे पैसे तुमच्याकडनं वसूल केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. 2 कोटी 78 लाख, झोपेतून जरी उठलो तरी मी आकडा सांगू शकतो. मानगावच्या संस्थेचं 54 लाख आहे. स्वर्गीय शिवरामभाऊ जाधवनी पदरमोड करून आपल्या घामातनं राऊतसाहेब वैभव नाईक ती दुग्ध संस्था त्यांनी तो संघ उभा केला. 35 लाख रुपयाच्या एफडी होत्या. यांच्या प्रतिभा दूध डेअरी जी आणली त्याने त्याचे पैसे थकवले. आज 54 लाख रुपये तुम्ही देणार. कडावरच्या दूध संस्थेचे 8 लाख रुपये. आवळेगावचे कुठची दूध संस्था नाही आहे. निवचे आहे, वेंगुर्ल्यातले आहे, सावंतवाडी आहे, kudal आहे, कुठची नाही आहे. मग माझा एकच दावा आहे, आम्ही दूधवाल्यांना मी जाऊन सांगतो, तुम्ही 2 कोटी 78 लाख व्याजासहित द्या 18 तारीखच्या आत. आणि मी त्या दूधवाल्याला जाऊन सांगेल, यांनी आता पैसे दिले, त्यांना मत द्या. मी सांगतो, पण पैसे द्या. उगाच मतदारांना कशाला पैसे वाटतात? हे जर आम्ही थकवले असते तर आम्हाला तुम्ही जगायला दिलं नसतं. मग 2 कोटी 78 लाख रुपये काय थोडे आहेत? तुम्ही सांगा आम्ही जिल्ह्यामध्ये दुधाचा महापूर आणला. का आणला महापूर? आणि आज तुम्ही 2 कोटी 78 लाख रुपये थकवणारा माणसाच्या गाड्या तुम्ही प्रचारामध्ये वापरताय. गाडी नंबर पण सांगेल कोणाच्या गाड्या तुमच्या प्रचारामध्ये आहे. म्हणजे त्या दूधवाल्यांना आणि इकडे भारतीय जनता पक्षाचे लोक सांगतात आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतलाय, गाईला राज्यमातेचा दर्जा दिला. अरे भारतीय जनता पक्षाने दखल घ्यावी. कॅबिनेटमध्ये एखादा ठराव मंजूर करणं ठीक आहे राज्यमाता म्हणून, पण त्या राज्यमातेच्या दुधाचे पैसे तुमच्या भाजपच्या एका माजी केंद्रीय मंत्र्याने, तुमच्या असलेल्या महायुतीच्या एका उमेदवाराने दुधाचे पैसे थकवले आहे आणि मग राज्यमातेचा दर्जा देऊन का उपयोग आहे? आज असलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची मुलं, त्यांच्या असलेल्या संस्था वैयक्तिक एवढ्यावरती थांबलेल्या आहे. त्या दूध वाहतूक करणारे जे काही टेम्पो होते 10 जण, या 10 जणांचे जवळजवळ 20 लाख रुपये. त्यांनी माझ्या विषयावर बोलावं ना, सांगावे पैसे मी देणं नाही म्हणून, बसूया समोरासमोर आणि सांगावं नाही म्हणून. आता 2 कोटी 78 लाख रुपये व्याजासहित तुम्ही त्याची परतफेड करा, नाहीतर मी या विषयात मी सोडणार नाही. कारण त्यावेळी मी साक्षीदार आहे. मला जिल्हा बँकेमध्ये मिटिंग घ्यायला यांनी भाग पडलं. माझ्या दूध संस्थेचं दूध यांना मी घालत नव्हतं. कणकवलीच्या आमदारांनी मला दम दिला, तुमच्या संस्थेचं दूध घालावं लागेल. शेवटी माझ्या गावात मला राहायचं आहे, ते पैसे मी माझ्या दूध उत्पादकांना माझ्या खिशातनं 5 लाख रुपये मी दिलेले आहेत.
मी दिलेले आहे, कारण ते दूध उत्पादक शेतकरी माझे कोणतरी लागत होते मला. आणि म्हणून मी चिडीने बोलतोय की आज हे 2 कोटी 78 लाख रुपये तुम्ही व्याजासहित द्या आणि नंतर मतं मागायला तुमच्या मुलांना घ्या, कोणाला घ्या आणि फिरा. म्हणजे तुम्ही जे काय करता ते पुण्य. आज जर समजा रणजित देसाई गेला असता शिंदे सेनेमध्ये, तर ह्यांनी त्याचे हातपाय तोडा, गद्दार आहे तो, काय केलं नाही त्याचं आम्ही काय नाही, हे रणजित देसाईबद्दल बोलले असते. आणि मला आश्चर्य वाटतं या कार्यकर्त्यांचा सुद्धा, एवढं बोलणं करून सुद्धा पुन्हा खाली मान घालून हे त्यांच्याबरोबर. कसला तुमचा स्वाभिमान? कधीतरी स्वाभिमान दाखवा, काहीतरी तुम्हाला मिळतंय म्हणून तुम्ही स्वाभिमान घाण ठेवू नका ना. आणि म्हणून मी जास्त काय बोलणार नाहीये. ही निवडणूक कार्यकर्त्यांवरती आहे. राऊत साहेबांचा प्रचार काय या ठिकाणी जनतेने केलेला नाहीये. तुम्ही आम्ही कार्यकर्त्यांनी माझ्यासहित आपलं नियोजन आपण लोकांपर्यंत पोहोचू शकलो नाही आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण गाफील राहूया. वैभव नाईक प्रत्येक ठिकाणी जात आहेत. मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये 288 आमदारामध्ये दांडगा संपर्क जो कोणाचा असेल, मला वाटतं त्यावेळी नारायण राणे त्या ठिकाणी चेष्टा करायचे, काय वैभव नाईक तो पाचवीला जातो, बारशाला जातो, कोण मेला तरी जातो, हो जातो ना. काल तो मला वाटतं दुर्गानगर सोनवड्यातले राणे बंधू दोघेही वारले. वैभव नाईक त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या ओटीवर जाऊन बसले. आणि हे मासे आताचे उमेदवार आहेत ते निलेश राणे, नाही नाही त्यांना वरची ती घाटी जरा चालायला जमत नाही, म्हणून ज्याच्या घरातले 2 मुलगे मेले त्याच्या निर्लज्जासारखं त्याच्या बापाला बोलून 200 मीटरवर त्याला खाली आणलं. हे सुतकामध्ये तुम्ही पाचारायला जाता, ही पद्धत असते तुमची. त्या ज्याला तुम्ही पाचारायला जायला पाहिजे त्या बापाला, ज्याचे 2 मुलगे गेले त्या बापाला चौथ्या दिवशी दुःखामध्ये तुम्ही त्याला 200 मीटरपर्यंत घाटी उतरून त्याला चालत जो दुःख दूर करायला आला त्याला भेटायला तुम्ही आणता. नाही म्हणून सांगावं, नाही म्हणून सांगावं, माझ्याजवळ पुरावे आहेत. मी पाहिजे तर त्या असलेल्या 2 त्या मुलांच्या वडिलांना सुद्धा मी बोललो, मी घरी गेलो होतो, ते कधीतरी येऊन सांगते. मग असा जो उमेदवार असेल ज्याला समजत नाही सुटकामध्ये घरी जायला पाहिजे की त्या सुटकामधल्या त्या 2 मुलांच्या बापाला आपल्यापर्यंत बोलवायला पाहिजे, ह्याचं ज्याला भान नाही आहे, समाजाचं भान राहत नाही, तो आपला उमेदवार होऊ शकतो. आणि म्हणून एकच सांगतो की नियोजन करा, नियोजन असं करा की आपल्याला ह्या ठिकाणी आणि लोकसभेचं जे आहे ते आता डोक्यातनं काढा की त्याला किती त्या ठिकाणी मताधिक्य आहे त्याचा काही संबंध नाही. त्यावेळी लोक फिरले नाही, शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक, वतपा कसला, वतपा कसला निवडणुकीत लोकशाहीमध्ये. ही काय पश्चिम महाराष्ट्रातली काय कुस्तीची स्पर्धा आहे वतपा काढायला? ही लोकशाहीची स्पर्धा आहे. ह्याच्यामध्ये वतपा काढायचं नसतं. ह्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये जो उमेदवार लायक असेल त्याला निवडून देणं हा आपला आहे, हा चांगला उमेदवार निवडून देणं ही आपली भूमिका आहे. ते आपण वैभवजी नाईक यांना निवडून देणं ही आपली जबाबदारी राहील. आणि म्हणून आज जे आहे 2014मध्ये ज्यावेळी राणेसाहेब मालवण kudal मधून उभे राहिले, आणि त्यावेळी मी त्यांना सांगत होतो, साहेब तुम्ही कणकवलीमधनं उभा राहा, kudalमधनं जा, तुम्हाला त्या ठिकाणी अडचण होईल. नाही नाही नाही, कारण त्यावेळी नितेश राणे राहणार होता kudalमधनं, kudalमध्ये तो पडू नये म्हणून त्याला कणकवलीत पाठवलं. म्हणजे त्यावेळी सुद्धा लोकांनी जाऊ दे म्हणाले, एकाला तरी निवडून देऊया. पण यावेळी बाळासाहेबांचे शाप तुम्हाला आहे. या निवडणुकीमध्ये मी सांगतोय, दोन्ही मुलगे 23 तारीखला तुमचे पराभूत होणार. ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्याच्यासाठी कणकवली मतदारसंघ असेल आणि या ठिकाणी मालवण kudalच्या मतदारसंघाने सांघिकपणे काम करून सन्माननीय वैभवजी नाईक यांना या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री बनण्यासाठी, कारण वैभवजी नाईक हे निष्ठावंत आहेत. आता याच्यापूर्वीचे दोन्ही पालकमंत्री आपल्याला सोडून गेलेले आहेत. वैभवजी नाईक यांनी निष्ठेची परीक्षा दिलेली आहे, कुठच्याही खोक्याला ते बळी पडलेले नाही आहे. त्याच्यामुळे उद्या जरी वैभवजी नाईक पालकमंत्री झाल्यानंतर ते तुम्हाला आम्हाला पूर्वीचे दोन्ही पालकमंत्री केसरकर आणि सामंत आम्हाला जसे सोडून गेले तसे वैभव नाईक मी त्यांच्या वतीने सांगतो, कधी आपल्या तुमच्या आमच्या आयुष्यातनं आपल्याला सोडून जाणार नाही आहे. त्यांना आपण साथ देऊया आणि त्यांच्या मशालीसमोरचं बटन दाबूया, एवढी मी आपल्याला विनंती.